August क्रांती दिनानिमित्त काँग्रेसची पदयात्रा निघते. तुषार गांधींसह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आंदोलनातील हुतात्म्यांना आदरांजली अर्पण आता केली जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे टिळकांच्या पुतळ्यापासून August Kranti Maidan Mani Bhavan पर्यंत पदयात्रा आहे. तर स्वातंत्र्य चळवळीतील भारत छोडो यात्रेतील हुतात्म्यांना आदरांजली वाहिली जाते. August क्रांती दिनानिमित्त Mumbai Abhivadan Padyatra निघते. काँग्रेसकडून गिरगाव चौपाटी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. प्रदेश अध्यक्ष Harsvardhan Sapkal उपस्थित राहणार आहे. महात्मा गांधींचे परंतु Tushar Gandhi उपस्थित राहणार.
अध्यक्ष Harsvardhan Sapkal हे सुद्धा क्रांती दिनाच्या निमित्ताने पदयात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष सर आज पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहात.
हो, निश्चित मी एक भारताचा नागरिक आहे आणि मला नागरिकासारखं जे पद आहे ते बहाल ज्या क्रांतीने केलं, आज त्या क्रांतीला स्मरण करून त्याला पाईक होण्याचा प्रयत्न हा आहे. त्या अनुषंगानं या पदयात्रेमध्ये मी सहभागी झालो आहे. निश्चित भाजपची ही मक्तेदारी नाही तर भाजपची ही बदमाशी आहे आणि भाजप जे आहे हे लोकशाही मूल्यावर नव्हे तर निवडणुका या फिक्स करण्याच्या अनुषंगानं आज त्यांचे लोक निवडून येतात आहे. त्यामुळे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.